नमस्कार यांनी त्वरित मंडपात उपस्थित राहायचे आहे. यांनी 10 किलो शेंगदाणे दिलेले आहेत. श्रीमती कविता दामू मलावकर यांनी 10 किलो तांदूळ दिले. सौ सीमा अंकुश लिलका, श्रीमती बंड्या निर्मला भोई, सौ सुषमा सुनील मस्कर, सौ शैला दिलीप मस्कर, सौ दीपा मंगेश गुंजर यांनी 15 किलो बटाटे दिलेले आहेत. श्री मोरेश्वर तुकाराम भरत यांनी गोड पदार्थ दिलेला आहे. सौ वैदेही विजय बाबर यांनी 20 किलो, महेश सीताराम मस्कर यांनी 10 किलो गाजर दिले. श्रीमती लीला लिलका यांनी 5 किलो लोणचं दिले. सौ वैदेही विजय बाबर यांनी, सौ दीपा मंगेश गिंजळ यांनी खोबऱ्याचा कीस दिला 1 किलो. श्री जयश्री जगट, सौ प्रकाश मनोहर, श्री श्री प्रकाश मनोहर लिलका लाल तिखट, श्री प्रकाश मनोहर लिलका हळद लिलका, मिरची दिली आहे 1.5 किलो मिरची भंडारासाठी देणगी दिलेली आहे. त्यानंतर आयुष विष्णू गोवारी यांनी 10 किलो कांदे दिले आहेत. मिहित मिहित किसन गोवारी आणि आयुष विष्णू 2 किलो साजूक तूप दिले. गोवर्धन गणेश पाटील यांनी 1 किलो साजूक तूप दिले. 5 किलो साखर आपल्याच गावातील एका नागरिकांनी दिले. श्री विपिन पांडे यांनी काजू, बदाम आणि मनुका दिले 500 500 ग्रॅम. श्री अक्षय वेडगा यांनी मिरची दिली आहे.